वेळ कुणावर कशी येईल हे सांगता येत नाही. एकेकाळी पाकिस्तानच्या संसदेत आवाज उठवणारा माणूस आज भारतात Icecream विकतोय असं म्हटलं तर कदाचित अनेकांना आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. ज्या व्यक्तीबद्दल आपण आज बोलत आहोत त्या व्यक्तीचं नाव आहे Dabaya Ram. ते पाकिस्तानचे माजी खासदार आहेत, पण सध्या ते भारतात Icecream विकत असल्याने चर्चेत आले आहेत. Dabaya Ram सध्या हरियाणातील रतिया येथील रतनगड या छोट्याशा गावात राहतात आणि गल्लोगल्ली रस्त्यावर Icecream विकतात. ही केवळ व्यथा नाहीये, ही आहे एका संघर्षाची कथा. पण Dabaya Ram नेमके कोण आहेत, ते भारतात कसे आले आणि एकेकाळी खासदार असलेल्या या व्यक्तीवर Icecream विकण्याची वेळ का आली, चला जाणून घेऊयात. Dabaya Ram पाकिस्तानातील सिंध प्रांतातल्या हिंदू समाजाचं प्रतिनिधित्व करणारे खासदार. एकेकाळी देशाच्या संसदेत त्यांचा दबदबा होता. 1988ला झालेल्या पाकिस्तानातील निवडणुकीत ते पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील लोहिया आणि बखर येथून बिनविरोध खासदार झाले होते. त्यांनी पीपल्स पक्षाच्या तेव्हाच्या पंतप्रधान पदाच्या नेत्या बेनझीर भुट्टो यांना मत दिलं होतं. पण पाकिस्तानात राहत असताना पुढे त्यांच्या कुटुंबासोबत काही अमानुष घटना घडली. या घटनेनंतर काही काळाने त्यांच्या कुटुंबाने pakistan सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 2000 मध्ये 13 कुटुंबातील सदस्यांसह एकूण 35 जणांनी भारतीय व्हिसा मिळवला आणि ते रोहतकला आले आणि तिथं राहू लागले. नंतर ते रोहतककडून फतेहाबादला आले आणि रतनगड गावात राहू लागले. दरम्यान त्यांच्या कुटुंबाला पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं होतं, परंतु नंतर त्यांना परत पाठवण्यात आलं. खरं तर भारतात येताना Dabaya Ram यांनी 25 एकर जमीन, प्रतिष्ठा सर्व काही मागं टाकलं, केवळ धर्म आणि अस्तित्व वाचवण्यासाठी. आज Dabaya Ram हरियाणाच्या रतनगड गावात रस्त्यावर कुल्फी विकतात. एकेकाळी संसदेत होते, आता हातात कुल्फीचा डब्बा आहे, पण चेहऱ्यावर मात्र समाधानाचं हास्य आहे. 2019मध्ये जेव्हा नागरिकत्व सुधारणा कायदा मंजूर झाला तेव्हा दिव्याराम आणि त्यांच्या कुटुंबाला भारतीय नागरिकत्व मिळण्याची आशा वाटली. त्यांच्या कुटुंबातील काही जणांना भारतीय नागरिकत्व मिळालंही, पण अजूनही 28 सदस्य ते मिळण्याची वाट पाहत आहेत. Dabaya Ram सांगतात की पाकिस्तानात आमच्यावर धर्म बदलण्याचा दबाव होता, त्यामुळे तिथं राहणं अशक्य झालं होतं, म्हणून आम्ही भारतात आलो. इथल्या मातीवर प्रेम असल्याचंही ते सांगतात. Dabaya Ram यांची ही कथा केवळ एका माजी खासदाराची किंवा निर्वासिताची नाहीये, तर ती आहे धर्माच्या नावावर झालेल्या अन्यायाविरुद्ध उभ्या राहिलेल्या एका माणसाची. पाकिस्तानच्या संसदेत प्रभाव टाकणाऱ्या या व्यक्तीने आपला देश, संपत्ती, प्रतिष्ठा सर्व काही मागं टाकून भारतात आश्रय घेतला, केवळ स्वतःच्या धर्माची ओळख आणि अस्तित्व वाचवण्यासाठी. आज ते हरियाणाच्या एका छोट्याशा गावात कुल्फी विकतात, पण त्यांचा चेहरा समाधानानं उजळलेला असतो. त्यांच्या संघर्षामधून दिसतं की परिस्थिती कधीही बदलू शकते, पण माणसाचा आत्मसन्मान आणि आशा टिकून राहिली पाहिजे. Dabaya Ram यांची ही वाटचाल आपल्याला संघर्ष, धैर्य आणि निष्ठेची खरी किंमत शिकवते आणि हेही लक्षात आणून देते की माणसाच्या अस्मितेपेक्षा मोठं काहीच नसतं. खरं तर त्यांनी धर्म बदलला असता तर ते पाकिस्तानमध्ये राहिलेही असते, पण त्यांना ते मान्य नव्हतं. कधीकधी आयुष्यातील सर्वात मोठं यश कुठलं असतं माहिती आहे? आपण कोण आहोत हे जपणं, आणि Dabaya Ram यांनी नेमकं हेच केलंय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.